नमस्कार, कारभारी न्यूजच्या वेगवान घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सकल गोर बंजारा समाजाच्या बैठकीत लोकमत विरुद्ध तीव्र लढा उभारण्याचा एकमुखी निर्णय. आज दिनांक तेवीस मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथील वसंतराव नाईक महाविद्यालयाच्या सभागृहात नायक श्री सुखदेव राठोड यांच्या अध्यक्षतेखाली सकल गोर बंजारा समाज बांधवांची बैठक पार पडली. या बैठकीचा मुख्य विषय होता मागील तीस वर्षापासून जाणीवपूर्वक हरितक्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांची अप्रतिष्ठा करून समाजभावनेवर वारंवार घालणाऱ्या दैनिक लोकमतच्या विरोधात ठोस भूमिका घेण्याचा. या बैठकीत उत्तम चव्हाण, एन टी राठोड, प्राध्यापक बी you Rathod, Rajpal Rathod, Ravikant Rathod, doctor Krishna Rathod, Mukesh Rathod, Uglal Rathod, Sanjay Rathod, Vaijinath Rathod, advocate Ashok Rathod, Rohidas Pawar, प्राध्यापक मांगीलाल राठोड, किरण चव्हाण, प्राध्यापक अरविंद पवार आदींनी आपले विचार मांडले. यामध्ये पुढील विचार मांडण्यात आले. लोकमतवर बहिष्कार घालणे, राज्यातील ज्या ज्या समाज बांधवांकडे लोकमत पेपर घेतला जातो तो तात्काळ बंद करण्यात यावा. दिनांक सव्वीस मार्च रोजी लोकमत विरोधात राज्यभर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस आयुक्त, पोलीस ठाणे आदी ठिकाणी वसंतराव नाईक साहेबांची बदनामी करणाऱ्या नंदकिशोर याची संपादक पदावरून हकालपट्टी करून लोकमत समूहाने लेखी पत्र दिल्याशिवाय चर्चेला कोणीही न जाणे. लोकमत समूहाच्या द्वेषमूलक प्रवृत्तीत कोणताही बदल न झाल्यास राज्यभर लोकमतची होळी करणे, विजय दर्डा व राजेंद्र दर्डा याच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करणे. या बैठकीत वसंतराव नाईक सामाजिक न्याय हक्क कृती समितीचे गठन करण्यात आले. सर्व सामाजिक संघटना एकत्र येऊन या समितीमार्फत लढा उभारण्याचे एकमताने ठरले. लोकमत समूहाच्या विरोधात लढा उभारण्याकरता या विषयाव्यतिरिक्त समाजाच्या इतर ज्वलंत सामाजिक विषयावर यावेळी चर्चा करण्यात आली. अध्यक्षीय भाषणानंतर या बैठकीची सांगता करण्यात आली. या बैठकीचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष चव्हाण यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापक फुलसिंग जाधव तर उपस्थितांचे आभार उगलाल राठोड यांनी मानले. या बैठकीत जी के राठोड, रोहिदास जाधव, शंतनू राठोड, रामेश्वर राठोड, प्राध्यापक अरविंद पवार, रमेश राठोड, रमेश चव्हाण तसेच योगेश राठोड, श्रीराम राठोड, प्रल्हाद राठोड, डी व्ही पवार, अमोल राठोड, सीताराम राठोड, कैलास राठोड, साहेबराव जाधव, दिलीप जाधव, विठ्ठल चव्हाण, ॲडव्होकेट सुनील जाधव, बबन चव्हाण, शंकर राठोड, राठोड किसन, आज्ञासिंग चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. कारभारी न्यूजसाठी संपादक विनोद पवार, किनवट.